नमस्कार मित्रांनो, आपणा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आपण महादेवाला बिल्वपत्र अर्पित करत असतो, पण आपल्या सर्व इच्छा तुरंत पूर्ण होत नाहीत. तर मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की बिल्वपत्र अर्पित करून आपण आपल्या सर्व इच्छा कशा प्रकारे पूर्ण कराल. तर मित्रांनो, जर आपण आपल्या सर्व इच्छा पूर्ण करू इच्छित असाल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे बटन अवश्य दाबा. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया की सर्व इच्छापूर्तीसाठी आपणास महादेवाला बिल्वपत्र कशा प्रकारे अर्पित करायचे आहे आणि कोण्या दिवशी अर्पित करायचे आहे. मित्रांनो, मनुष्यांच्या कितीतरी प्रकारच्या अशा इच्छा आहेत जो मनुष्य पूर्ण करू इच्छितो, पण प्रत्येक इच्छा ही पूर्ण होत नसते. पण मित्रांनो, आज आम्ही जो आपल्याला प्रयोग सांगणार आहोत ह्याने शंभर टक्के आपल्या सर्व इच्छा त्वरित पूर्ण होतील, यात काही संशय नाही. तर मित्रांनो, चला जाणून घेऊया की आपल्याला कशा प्रकारे महादेवाला बिल्वपत्र अर्पित करून आपल्या इच्छा पूर्ण करायच्या आहेत. मित्रांनो, ज्या सोमवारी हस्त नक्षत्र येईल त्या दिवशी आपल्याला ह्या साधनेची सुरुवात करायची आहे. हा प्रयोग आहे शिवमहापुराणातील. हा प्रयोग कधीही खाली जाणार नाही. ह्या प्रयोगाने निश्चित आपल्याला इच्छित फळ जरूर मिळेल. तर मित्रांनो, ज्या सोमवारी हस्त नक्षत्र येईल त्या सोमवारी आपण सकाळी स्नान करून शुद्ध वस्त्र नेसावे आणि त्यानंतर पूजेसाठी एकशे आठ बिल्वपत्र आणि दोन अधिक बिल्वपत्र पूजेसाठी घ्या. त्यानंतर आपल्याला मलिद्याचा नैवेद्य महादेवासाठी बनवायचा आहे, म्हणजेच गव्हाची रोटी बिना तेल न लावता आपल्याला तव्यावर भाजून घेऊन त्यामध्ये थोडासा गूळ टाकून ह्याचा चुरमा बनवायचा आहे आणि आपल्याला थोडासा मध घ्यायचा आहे आणि एक डाळिंबाची काडी घ्यायची आहे, जिचा उपयोग आपल्याला लेखणी म्हणून करायचा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण पूजेचे साहित्य घेऊन बसा. बसण्यासाठी पांढऱ्या रंगाचे आसन घ्या. आपण सुद्धा पांढऱ्या रंगाचे वस्त्र धारण करा आणि आपल्यासमोर एक पाट ठेवून त्या पाटावर सुद्धा शुभ्र वस्त्र ठेवा आणि नंतर आपल्यापुढे तुपाचा किंवा तेलाचा दीपक अखंडित ठेवा, सुगंधी धूप लावा आणि सर्वप्रथम आपण तिथे गणेशाची मूर्ती मांडा, त्यानंतर महादेवाची मूर्ती म्हणजे शिवलिंग ठेवा आणि बाजूला नंदीदेवाची मूर्ती ठेवा. आपल्याला पूर्वेकडे तोंड करून पूजा करायची आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण गणेश देवाची पूजा करा पंचोपचाराने. लाल फूल गणेश देवाला वाहून सिद्धीसाठी प्रार्थना करा. ह्यानंतर आपण महादेवाची सुद्धा पूजा करा. महादेवाला कुंकू न लावता केवळ हळद आणि गंध लावा. त्यानंतर दोन बिल्वपत्र महादेवाला अगोदर अर्पित करा. नंतर सुगंधी मोगऱ्याचे फूल दोन अर्पित करा. ह्यानंतर नंदीदेवाची पूजा करा, म्हणजे आपली पूजा संपन्न होईल. ह्यानंतर आपण जे एकशे आठ बिल्वपत्र घेतलेले आहेत त्यावर मध आणि डाळिंबाच्या काडीच्या लेखणीने बिल्वपत्रातील जो मधले पान असते, म्हणजे बिल्वपत्रामध्ये तीन पाने असतात, तर त्यापैकी बिल्वपत्राच्या मध्यपानावर आपण ओम नमः शिवाय हा मंत्र लिहायचा आहे. एकशे आठ बिल्वपत्रावर एक एक वेळा हा मंत्र लिहायचा आणि त्यानंतर एक एक बिल्वपत्र ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणून महादेवाला अर्पित करायचा आहे. अशा प्रकारे एकशे आठ बिल्वपत्र अर्पित करत ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जाप करा आणि आपल्या मनातील जे काही इच्छा असेल ती महादेवाला प्रत्येक बिल्वपत्र अर्पित करताना आपल्या मनातून सांगा. तर मित्रांनो, अशा प्रकारे एकशे आठ बिल्वपत्र अर्पित केल्यानंतर महादेवाला मलिद्याचा नैवेद्य अर्पित करा. म्हणजेच आपण जो चुरमा बनवलेला आहे त्याचा नैवेद्य अर्पित करा. नंतर महादेवाची आरती करा आणि पुन्हा एकदा दोन्ही हात जोडून महादेवाला आपल्या इच्छापूर्तीसाठी विनंती करा. एका तर हा मित्रांनो हा प्रयोग आपल्याला एकवीस दिवस करायचा आहे. एक इच्छा पूर्ण करण्यासाठी आपल्याला हा प्रयोग एकवीस दिवस करायचा आहे. अशा प्रकारे आपल्या जितक्या इच्छा असतील तितक्या इच्छेसाठी एकवीस दिवस आपल्याला हा प्रयोग करायचा आहे. म्हणजेच एक इच्छा पूर्ण करण्यासाठी एकवीस दिवस अशा प्रकारे हा प्रयोग करायचा आहे. तर मित्रांनो, आपल्या मनात कितीही मोठी इच्छा असेल, आपली मनोकामना कितीही मोठी असेल, तर निश्चितच महादेव एकवीस दिवसामध्ये ती सर्व मनोकामना जरूर पूर्ण करतील.
आपल्या मनोकामना कोणत्याही प्रकारच्या असू शकतील, पैशासाठी असतील, धनप्राप्तीसाठी असतील, एखादा व्यक्ती जर आपल्या कुटुंबातील रोगी असेल त्याचा रोग ठीक करण्यासाठी असतील, किंवा एखाद्याला नोकरी प्राप्त करण्यासाठी, एखाद्याचा विवाह होण्यासाठी असतील, अशा प्रकारे कोणतीही आपली इच्छा राहो तर कोणत्याही इच्छेसाठी आपण अशा प्रकारे साधना करून आपली सर्व इच्छा त्वरित पूर्ण करू शकता. तर मित्रांनो, एका इच्छेसाठी एकवीस दिवस हा प्रयोग करा आणि याचा चमत्कार आपल्या डोळ्याने खुद पहा. तर मित्रांनो, हा प्रयोग कधीही खाली जाणार नाही. निश्चितच या प्रयोगाने महादेवाचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल आणि महादेव आपल्या सर्व इच्छा तुरंत पूर्ण करतील, यात काही संशय नाही. तर मित्रांनो, ही साधना करा आणि याचा लाभ अवश्य घ्या आणि आपल्या मनातील सर्व इच्छा तुरंत पूर्ण करा. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये लिहा. कमेंटमध्ये जय भोलेनाथ लिहायला विसरू नका आणि अशा प्रकारे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घंटेचे बटन अवश्य दाबा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन माहिती घेऊन. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपला खूप.